Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
तालुक्यातील खासापुरी येथील रस्त्याच्या कामासाठी प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी करूनही निधी उपलब्ध होत नसल्याने खासापुरी येथील कोळेकर, टेकाळे, तनपुरे, गव्हाणे वस्तीकडे जाणाऱ्या 1 किलोमीटर रस्त्याचे काम अखेर पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी स्वखर्चाने करत शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ यांची अडचण दूर केली. रस्ता झाल्याने शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी समाधान व्यक्त केले. खासापुरी, कोळेकर, टेकाळे, तनपुरे, गव्हाणे वस्तीकडे जाणाऱ्या 1 किलोमीटर रस्त्यावर चिखल होत असल्यानं मुरुम टाकून देण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी दिल्या आहेत. यामुळे खासापुरी गावातील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. खासापुरी येथील कोळेकर, टेकाळे, तनपुरे, गव्हाणे वस्ती असून या वस्तीची 250 पेक्षा जास्त लोकसंख्या आहे. दळणवळण बरोबरच किराणा, शेती संबंधित कामे, शेतीमाल विक्रीसाठी बाजारासाठी जाण्यासाठी वाहन चालक आणि पायी जाणाऱ्या ग्रामस्थांनाही मोठी कसरत करावी लागत होती.
आमचं खासापुरी नंबर 2 गाव हे उठल्यामुळे आम्ही इकडं वस्तीवर गेलो आहे राहायला आणि वस्तीवर राहायला गेले असल्यामुळे आमची लहान मुलं आहेत. लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी इथं चिखल तुडवीत जावं लागत होतं. त्यानंतर आमची ही गव्हाणे, टेकाळे, कोळेकर, तनपुरे वस्तीवाली सगळे आम्ही एक ठिकाणी संध्याकाळी जमलो आणि म्हणलं आपण रस्ता करू. तर त्यावेळेस सगळेजण म्हणले की आपण आपल्या पालकमंत्र्याकडे जाऊन रस्त्याची मागणी करू. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पालकमंत्र्याकडे गेलो तर तिथं धनंजय सावंत साहेब होते. त्यांना आम्ही आमचं म्हणणं मांडलं की साहेब, आम्हाला आमच्या लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी रस्ता नाही आहे. तर धनंजय सावंत साहेबचं म्हणले की मी माझ्या स्वखर्चातून रस्ता देतो तुम्हाला. असं आम्ही 30 तारखेला त्यांना म्हणलं आणि त्यांनी लगेच 2 दिवसात तर त्यांनी यंत्रणा पाठवून दिली. आतापर्यंत अंदाजे 300 ट्रॅक्टरच्या आसपास मुरुम त्यांनी टाकून रोड केलेला आहे. साधारणपणे अर्धा किलोमीटर रोड राहिला आहे. आणखीन एक 4-5 ट्रॅक्टर आहेत आणि एक फळीचा ट्रॅक्टर आहे मुरुम सफाई करण्यासाठी.
माझं नाव लक्ष्मण नारायण कोळेकर. मी राहणार खासापुरी कोळेकर वस्ती येथील. आमच्या इकडे एक साधारण 30 ते 40 वस्त्या आहेत, परंतु इकडं जाण्याचा मार्ग गावात जायचं म्हणलं, दुधालाही ती दूध घेऊन जायचं म्हणलं तरी डोक्यावर घेऊन जायला लागायचं. तर सावंत साहेबाला एकच वेळेस बोललो की बाबा, आम्हाला रस्त्याची सोय नाही, तर त्यांनी तात्काळ लगेच दुसऱ्या दिवशीच रस्ता चालू केला.
माझं नाव अंकुश दत्ता तनपुरे.
मी राहतोय तनपुरे वस्ती, खासापुरी नंबर 2. आम्हाला जायला यायला अडचण होत होती या रोडनी आणि पावसाळ्यामध्ये वाहनं आम्हाला घरी राहूनच जावं लागत होता. त्यामुळं आम्ही 10 एक जणांनी मिळून ग्रुप करून धनंजय सावंत साहेब यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडून आम्ही रस्त्याची मागणी केली. त्यांनी आम्हाला तात्काळ लगेच आम्ही गेले त्या दिवशीच आम्हाला वाहनांची सोय करून आम्हाला रस्त्याची सोय करून दिली त्यांनी. आणि आमचा रस्ता आता पूर्णपणे होत आलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने रस्त्याचं काम चालू आहे. आम्ही या रस्ता केल्याबद्दल श्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या आणि धनंजय भाऊ सावंत यांच्या आम्ही खूप खूप समस्त तनपुरे, कोळेकर, गव्हाणे टेकाळे यांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.